शरद पवार गटाचे बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांना अपात्र ठरवण्याच्या मागणीसाठी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल झाली आहे. त्यावर न्यायमूर्ती ए. एस. वाघवसे यांनी सोनवणे यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश दिले आहेत. पुढील सुनावणी 4 आठवड्यांनी पूर्ण होणार आहे.
बीडमधील सामाजिक कार्यकर्ते अमर नाईकवाडे यांनी ही याचिका दाखल केली आहे. बीड लोकसभा निवडणुकीत बजरंग सोनवणे यांनी भाजपच्या उमेदवार माजी मंत्री पंकजा मुंडे यांचा 6,000 मतांनी पराभव केला होता. मात्र आता निवडणूक निकालाच्या 3 महिन्यानंतर नाईकवाडे यांनी निवडीवर आक्षेप घेतला. यांच्या तोंडावर 3 दिवस अगोदरच बीड येथील 6 आणि माजलगाव येथील 1 अशी 7 मतदान केंद्रे ऐनवेळी जाहीर करण्यात आली. नियमाप्रमाणे मतदान केंद्राची निर्मिती करताना राजपत्र प्रसिद्ध करणं आवश्यक आहे. मात्र प्रशासनाने ही प्रक्रिया पार न पाडता 7 मतदान केंद्राची निर्मिती केली. मतदान केंद्रांची संख्या वाढल्यानं मतदान केंद्राची विभागणी झाली. त्यांच्या मतदानावर विपरीत परिणाम झाला. तसेच 4261 मतदारांना केंद्र सापडले नसल्याचा दावा करण्यात आला. मतदान केंद्र क्रमांक 68 वर EVM मशीनमध्ये वाढीव मतदान झाल्याने 774 मतदान मोजण्यात आले नाही. तसेच 1156 पोस्टल मतेही मोजण्यात आली नाही, असे याचिकेत म्हटले. याचिकेकर्तेतर्फे ॲडव्होकेट शशिकांत शेकडे यांनी काम पाहिले, तर त्यांना ॲडव्होकेट बाळासाहेब बोडखे, पृथ्वीराज ठाकणे यांनी सहकार्य केलं. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.